DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
अहिल्यानगर दक्षिणचे खासदार सन्माननीय निलेश लंके यांनी अधिवेशनामध्ये पुणे ते सणसवाडी, रांजणगाव, सुपा, अहमदनगर, राहुरी ते देवगड, शनिशिंगणापूर, संभाजीनगर अशा रेल्वे मार्गाची मागणी केली होती. त्याला नुकतीच काल केंद्रीय रेल्वे मंत्री यांनी 2184 या मार्गाला शनिशिंगणापूर ते राहुरी अशी मान्यता दिली आहे. त्यांच्या सविस्तर पत्र खासदार निलेश लंके यांना सुपूर्द केलंय. लवकरच या नवीन मार्गाला सुरुवात होणार आहे. पुढील निर्णायक टप्प्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलंय. या महामार्गावरती महत्वाची रांजणगाव, गणपती, सणसवाडी, सुपानगर अशी औद्योगिक वसाहत असून महाराष्ट्रातील प्रमुख देवस्थान याच महामार्गावरती आहे. त्यामुळे रेल्वे महामार्गाला विशेष महत्त्व आहे. लवकरच या महामार्गाचं काम सुरुवात होणार आहे. या महामार्गामुळे अहिल्यानगर पुणे हायवेवरील वाहतूक, अवजड वाहने यांना मोठी मदत होणार आहे.
मला एक अतिशय आनंद होतो, कारण आज शनी जयंती आणि त्या शनी जयंतीच्या काल पूर्वसंध्येला, काल संध्याकाळी मला केंद्र सरकारकडून एक अधिकृत असं पत्र त्या ठिकाणी मिळालेलं आहे. ते म्हणजे राहुरी ते शनी शिंगणापूर रेल्वेचा रस्ता मोकळा झाला आणि त्याला खऱ्या अर्थाने मंजुरी मिळाली. मी लोकसभेमध्ये आल्यानंतर मी रेल्वेच्या बाबतीत संभाजीनगर ते देवगड, देवगड ते शनी शिंगणापूर, शनी शिंगणापूर ते नगर, नगर ते सुपा, गणपती, रांजणगाव, शिक्रापूर, सणसवाडी असा पुन्हा रेल्वेची मागणी केली होती. त्यामध्ये देवस्थान, औद्योगिकरण या सगळ्या गोष्टी त्यामध्ये नमूद केलेल्या होत्या. त्यामध्ये पहिला टप्पा मंजूर झालेला आहे आणि त्याचा खऱ्या अर्थाने एक अतिशय आनंद वाटतो की जी पहिला टप्पा मंजूर झाला त्यामध्ये 21.84 किलोमीटरचा पहिला टप्पा आहे राहुरी ते.